तर आता मी Upvan ला आल्यावर ना बाबा बाबा इथं नको आवऱ्या पोरी तर नको आवरी पोरा एकमेकाचे पप्प्या घेता आणि दात घसलाय का नाही, मला तर जाम उलटी येते.
आले किंडर जॉय येतोय वाटतं.
हा? कोणचा आहे रे?
किंडर जॉय येत वाटतं.
ते आमच्या इथे ते पोऱ्याने आणलं, त्याच्याकडे उचकून घेतलं.
तर गाईज, याचा बर्थडे आहे 1 तारखेला, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
तुला विचार बोललाय की नाही? बोललाय. विचार, फोन लावून विचार.
तू पण याचा बर्थडे आहे ना एरिया.
माझा चॉकलेटी कलरचा चष्मा घेतो.
मी न्यू खरेदी केले. खरेदी करण्याचं कारण म्हणजे याचा बर्थडे आहे.
यस बर्थडे. नवीन कधी घेशील?
नवीन याच्या बर्थडेला.
याच्या बर्थडेला.
मग
या किती पोरी जणी मरतात?
कवऱ्या पोरी मेल्या, मरतात सोड, मेल्या त्यांच्या त्या आज त्यांना त्या इथं वस्त्या करतात ते अजून.
मेल्या. हा. तर हॅलो गाईज, परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय, कारण की खूप मेसेज आणि घरातले पण जाम म्हणजे जाम म्हणजे जाम मला बोलतायत का किती दिवस झाले ब्लॉग का नाही बनवत आहे. तर बोललो चला आज ब्लॉग घेऊन टाकूया. आणि ब्लॉग घ्यायचा आहे म्हणून आम्ही चाललोय ठाण्याला. मी चाललोय, यश चाललोय आणि PM येतोय. तर आता बघूया, मजा तर येणारच आहे. लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा. खास ब्लॉगसाठी चाललोय, नाहीतर एवढे दिवस फक्त प्रॅक्टिस मॅच हेच चालू आहे, पण आज ब्लॉगसाठी चाललो आहे. तर चला आता जाऊया, निघतो आता. यश पण आलाय खाली, तर निघूया. इंग्लिश गाणी चालू केले तुला
What are you doing यार?
थांब जरा 2 मिनिटं. इस्टीप लावल्यासारखं वाटतंय का?
हो.
कोणी दिली?
तुझी.
ते जाऊ दे, हे कोणी दिलं ते सांग.
ते मी घेतले रे माझे पैसे.
झोमॅटो फूड डिलिव्हरी काय?
मला कोण देईल यार?
14 तारखेपर्यंत माहिती आहे काय चाललेलं,
काय चाललेलं?
ते डेट चालू होते, त्याच्याशी माझा काय
मग काय? मग कोणचा संबंध
कोणाचा
संबंध नव्हता.
आहे?
संबंध आहे त्याच्यातला?
कोणाचा संबंध आहे?
हे किंडर जॉय मध्ये भेटतंय, हे याला कोणी दिलं?
अरे ते 5 रुपयाच्या ह्याच्यात भेटलंय ते.
ते आमच्या इथे ते पोऱ्याने आणलं, त्याच्याकडे उचकून घेतलं. बोलले दे द्यायला त्याच्या.
हे काय आहे? हे पण त्याच्यावर पण आहे का?
हा, दुसऱ्या ह्याच्यात भेटलाय कॅमेरा.
खालचं आहे त्याचं कॅमेरा.
दुसऱ्याच दोन किंडर जॉय भेटले त्याला.
नाही रे, एकच आहे. नाही, तोच दे मित्राने.
आपल्या किंडर जॉय बॉय भेटेल त्याला आता आपल्याला.
हा, ब्लॅकिस.
त्याला आता जाऊया PM ला बघायला. बघायला नाही, त्याला घेऊन जाऊ, काही दोन असला टाइमपास नाही.
तर पाणी.
कला त्याच्यातच आहे, आम्ही फक्त शूट करणार.
हा.
माय गॉड यार, हे मंदिरात जाऊन आलाय.
हे लाव ना, हे उचक.
लाव ना, काय लावू?
Black forest coming in our गाडी.
आवर
डॅशिंग पर्सनॅलिटी, चेहऱ्यावरती स्माईल.
एक गाणी बोल, एक गाणी बोल. चल आता घे, चल एक कडव घे.
आगरी कोल्याना माझे बंधवाना जो कोणी त्यांचा वाटोला
माझे बनवाना जो कोणी नरल त्याचा वाटो लावयल.
ए बरकत दे हा.
आहे, बरकत दे आहे आमचे काम धंद्या
तुझा
आमचा
काम धंद्याला
सामना
रामना कराला. यालाच काय माहित नाही रे.
तुझ्या आयलो मी दर्शनाला ग.
पायऱ्या चढाला.
अरे रे रे, मी पण लिस्टिप लावली पीएम.
पीएमनी लिस्टिप लावले
आणले ही बाई इथे.
मी पण लिस्टिप लावले.
अरे मग लावायची.
हे हा दोन
लिस्टिप नाही,
कोण येतोय इथे?
गॉगल गॉगल किती आणला?
लिप बाम काय बोलतात ते.
एक गॉगल बघ रे.
यो यो माथेरानला गेलतो तेव्हा 100 रुपयामध्ये मग.
चल जाऊ चल.
तर चला काहीच नाही. ए खुश आहे, असं सरळ टाकू.
हा, Upvan ला.
हे जायचंय कुठे? आणि
मग
Upvan ला
तिकडे रात्री बोलतो लाइटिंग असते जबरदस्त.
कडक. हा, एक नंबर.
दिसशील का तू त्याच्यात?
तू दिसशील ना लाइटिंग मध्ये?
अरे मी एवढा सुंदर आहे दिसण्यासारखा.
चला
लाईटीचा प्रकाश याच्यावर पडला म्हणजे झालं काम सक्सेस. आता आम्हाला खाली फुकट जास्त फ्लॅश लाईट मारायला लागेल.
तर काही दोन दोन कॅमेरामॅन मी मागवले बघा. एक तो एक.
फॅन फॉलोइंग आवरी आहे ना माझी.
अरे भिकमंग्या
फायदा तू चुपच रे.
ए यश, आता आत्या बोलली ना 1 तारखेला जाणार, त्याला कुठे घेऊन नका जाऊ.
तर काय याचा बर्थडे आहे 1 तारखेला, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
1 तारखेला तो जाणार रे, जाणार आहे घरच्यांबरोबर.
हा, कुठे?
आता आत्या बोलतो होती, कुठे ते नाही माहित आपल्याला.
तू चुपच रे.
ए यशला विचार, यश बोलला की नाही?
तर काय याचा बर्थडे आहे 1 तारखेला, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
बोललाय, विचार, फोन लावून विचार.
चुपच, याचा बर्थडे आहे ना एरिया.
केस नको हे करू.
ए चष्मा बघ याचा, त्याला कलर तो नीट घेतो चष्माचा, चॉकलेटी कलरचा चष्मा घेतो.
तर काही मी न्यू खरेदी केले. खरेदी करण्याचं कारण म्हणजे याचा बर्थडे आहे.
येस बर्थडे. अरे वा, वाट लावले बर्थडेच्या दिवशी काय होतं कुठं
नाही तू जा, जा, तू कुठेतरी जा, जा कुठेतरी जा. तो नाही बर्थडेला चाललाय का?
कुठे?
तो चाललाय घरच्यांबरोबर. ए याचा आयफोन निघला बा बाहेर.
हा मला
हे आयफोन दाखव याचा, नवीन खरेदी, याचा बर्थडे म्हणून.
नको रे.
तर गाईस काय करायचं, गरिबीचे दिवस चालू आहेत आणि नवीन याच्या बर्थडेला
नवीन कधी घेशील?
याच्या बर्थडेला.
1 तारखेला. ए बाय, ए आई शपथ, माझा मोबाईल आहे ना तो नाही भेटला तर याच्या बर्थडेला 1 तारखेला मोबाईल घेईन. आईची शपथ घेतली मी, खोटं ना.
बघूया आता माझ्या बर्थडेला याचा नवीन मोबाईल आला नाही तर याला शिक्षा काय द्यायची का?
काय द्यायची?
दे ना शिक्षा.
कोंबडा
ही कोंबडीची पिसा लावली मी.
काय रे बॉयलर कुठे कापला?
पहिलं ना गावठी होता वाईट.
हे तुला किंडर जॉय भेटले का रे पीएम?
खूप सारे किंडर जॉय आणि माझी चॉकलेट खूप आहेत रे, तुम्हाला पाहिजे का
अरे योच एक चॉकलेट आहे यायला.
चॉकलेट? पकड माप आला माझ्या गाडीने जाम चॉकलेट आणलं, सांगायचं ना मला.
हे डार्क चॉकलेट आहे,
काल पण होते एवढं हे बघ, एवढे चॉकलेट
चॉकलेट आहे. ते जाऊ, चॉकलेट कशाला घेतले?
याच्या गाडीची डिकी एवढी आणि याच्या गाडीत एवढे
अरे चॉकलेट कशाला घेतलेत?
हा भेटले फ्री मध्ये.
चॉकलेट कशाला घेतलेत?
कोणी दिले? ये तू चॉकलेट द्यायला गेलता वाटतं कुठेतरी.
4 पोरवी दिले, 4 पोरवी.
बापरे.
त्या बहिणीची माझ्या बहिणीशी मारल्या रे पोरीने म्हणजे.
अरे अरे पूर्ण काय बोलतो. चला भाई ब्लॉग बंद करतो आता.
नाही ते क्रॉप करू ना आपण, क्रॉप कर.
याला 4 पोरी देतात चॉकलेट, इथे एक किंडर जॉय नाही भेटला मला.
म्हणजे चॉकलेट म्हणजे कसला भेटायला बोलवतात आणि येतच नाही, तोच चॉकलेट झाला ना म्हणजे.
म्हणजे हा चॉकलेट घेऊन जातो.
हा हा मग ते
फालतू जायला मग.
फालतू डायलॉग मारतो साला पानसट.
चल चल, पकलो पकलो, बंद कर.
चल चल बंद करतो.
पोरी नको पब्लिक.
हॅपी बर्थडे यश, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए. तर गाईज, यशचा बर्थडे 1 तारखेला, तुम्ही या, मी पण येणार आहे.
अरे गाणी बनवणार होत ना?
आणि बनवेन गाणी.
यशच नाही तर काय कुठे येणार?
बर्थडेलाच मग बन, आता बोल ना गाणी बनवलं असं.
नाही, आताच बनवून 2-3 दिवसामध्ये. तर गाणी माझ्या अकाउंटला पडणार आहे
यशच्या बर्थडेला, यशच्या बर्थडेला.
यशच्या बर्थडेला. माझ्यासाठी पण तो दिवस स्पेशल असेल.
कर.
यशचा दिवस, यशचा बर्थडे आहे ना.
ए आता पण तेव्हा,
हा.
ए आता पण तेव्हाच बर्थडे असतो.
नाही.
हा, तेव्हाच असतो माहिती.
हा, बरोबर बरोबर.
ए तेव्हाच बर्थडे असतो आता.
यशच्या बर्थडेला.
चला पार्टनर भेटलाय, आई पार्टनर भेटलाय.
सेम सेम.
सेम बर्थडे असतो दोघांचा,
हो, तेव्हाच असतो.
हा बरोबर बरोबर,
सेम बर्थडे असतो.
बरोबर.
याचा असतो, प्रेमाचा असतो, हे तिघांचा बर्थडे असतो, तीन पोरं टाकायला लागतात.
हा, आता समजलं यशचा बर्थडे करून ह्यो साला स्वतःची ऍडव्हर्टाईज केली आणि
हा.
धरला धरला.
धरला साला यशचा बर्थडे. हा शाळा साला स्कीम माझ्यावर लावली.
काय करणार आहे?
म्हणजे दोन्ही कडचे पार्टी वाटत भाई.
अरे यार चला अर्धे अर्धे पैसे करून देऊ, काय बोलतो?
हा, मग तेच मी तुला कधी दिवस सांगणार होतो. बरं, फार्म हाऊसला जायचंय का?
साला बघ ना, मग माझ्यावर टाकत होता रे सगळा.
सांगायचं ना.
हा हे बघ, हॅपी बर्थडे PM टाकलेला
किती तारखेला? 1 तारखेला
1 मार्चला. तिघांचे टाकतो बोलो नाही बघ, एक याचा टाकतो, एक त्या प्रेमाचा आणि एक तुझा.
याचा बर्थडे करून साला स्वतःला मग बर्थडे तेव्हाच आहे. स्कीम लावलेली रे आणि बरोबर दोन्ही याचा बर्थडे.
कोणी? मला वाटलं यालाच बरं आता फारून दे, त्या टेन्शन नसो, जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही.
मला पार्टीचे माझे विषय चालू आहे, स्वतःला काय बोलतच नाही. याचा बर्थडे, याचा बर्थडे अर्धा अर्धा काय हिस्सा.
अरे मग तेच आपण काय करतो माहिती आहे का? हा मग काय, आपले तुझे मित्र ते माझे मित्र, माझे मित्र तुझे मित्र.
हा मजा देऊन जायला आहे.
कोण येणार तुझे मित्र? कोण येणार आहे
आधा आधा
हा,
तुझे मित्र? कोण आहे?
आपण
माझे तिकडूनचे कोण, माझे तिकडं मित्र कोण आहेत?
तिकडे कोण नाही का?
तुझे ते सांगा, तुझ्या इकडचे.
अरे आहेत पण मी ठेवत नाही रे तिकडं. नाही रे, तेच खास मित्र आहेत ना माझे.
15-20 मिनिटात पोहोचून जाऊ आम्ही. चला गाईज, फायनली Upvan ला आले. आता बघूया जरा इकडची परिस्थिती कशी आहे. रात्री लाइटिंग पर्यंत थांबायचं आहे. रात्रीची लाइटिंग असते इथे, फुल मजा येणार आहे कारण की स्वतः PM शेट आहे.
खूप मजा येणार आहे आम्हाला, पक्की मजा येणार आहे.
महाराजांचे शूट चालू आहेत. ठीक आहे. माझ्या नयनी
नक्षत्र पाळा
आणि चांद पुढचा माहित नाही काय
मन असं काहीतरी
तल्यात मल्यात.
बसला टाक कोणा लावायला बरं.
जा रे बाबा, जा घरा जा.
डायरेक्ट मुद्द्याचा बोलतो रे तू.
अरे राहू दे रे, तो कुंकू आहे ना, तो आपल्या हिंदू धर्माची शान, समजलं का?
क्यूट आहे रे तो. शायद.
जय भोलेनाथ. तो बघ
ते माहिती आहे आम्हाला. पण त्या डायलॉग मारलं तर रील्सला मारलेला आहे, Upvanला डायलॉग मारलेला नाही का?
कुठला? हॅलो गाईज, तर आता मी ओपन आलो ना. बाबा बाबा इथं नको आवऱ्या पोरी, तर नको आवरी पोरा, एकमेकाचे पप्प्या घेता आणि दात घसला का नाही, मला तर जाम उलटी येते. फु, शी.
जाम व्हायरल झालत ना ह्यो.
अरे तुला बघून
हा, यो यो व्हिडिओ याच्यामुळे मला PM म्हणून ओळखतात लोक.
हं.
ओके.
ठीक आहे, चल.
हे जा चल, क्या रे भिकमंग्या, क्या कर रहा है?
Upvan चा का तू
मग
मग
तुझ्या किती पोरी जणी मरतात?
कवऱ्या पोरी मेल्या, मरतात सोड, मेल्या.
मेल्या.
किती जणी मेल्या. हे मरक इथंच आणले मग त्यांचं.
अरे ती बोलेल वीस
कुठं मडक?
हे मार्क.
खाऊन मरेल पण याच्याशी लगीन नाही करणार.
ते मेल्यावर टाकतात.
हा, त्यांच्या त्या आज त्यांना त्या इथं वस्त्या करतात ते अजून.
हा,
ए रे, ए ए ती पोर बोलेल एक टाइम
अरे तुला
तो तिथं आहेत
बावी बावी जीव देल पण याच्याशी लगीन नाही करणार.
माझ्याशी किती पोरी माझ्याशी लग्न करण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत, पण मी
बाबा. ह्यो काय पण बोलतो रे. हा,
सज्ज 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 झाल्यात मग.
नाही. हा, येस. एवढी मजा येते.
मागचे कपल उठून गेले, त्यांना माहिती नाही तर आले ब्लॉग
भगवान जी.
व्हायरल
मध्ये बघतायत घरातले.
मम्मी.
एक काम करा, चला ना,
काय?
ओ कोणता?
एक रील बनवायची मला. तीच रील पुन्हा एकदा लॉकडाऊनची,
हा
हा.
हा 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 हा.
तीच उपवनची, सेम परफॉर्मन्स, सेम रिॲक्शन आणि सेम डायलॉग.
चला काय, ब्लॉग बंद करतो, ह्यो बोर करायला लागला आता.
Oh, you fucking mom यार. What are you telling यार?
कसले पकडले त्यांनी?
ही काली माशी ही हातात भेटतात. ही पीएम घे.
नाही, पहिले पकडून ठेवले, इथे लावले असते हा.
नाही, पकडून तिथं ठेवले असते. ए, इकडे आण ना 2 मिनिटं.
ही पीएम चल लवकर.
अरे नाही लेके जा रहा है.
बाबा, लेके नहीं जाएगा, ला इधर.
हे रातचं कोडल पीएम बरोबर ना उलट ते अटकलं.
नाही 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 बोलतो तो. ए, इथं आण ना 2 मिनिटं बघायला फक्त. देखने को ला. हा, ऐसा अपना आदमी है तू, इधर आ.
खाने में गोल्डन फिश दिखा.
अटकलेला. निकल ना बाहर, निकल ना बाहर उसको.
दिखा ना ऐसा.
एक निकाल के दिखा. इधर लेके जाएगा अभी घर पे खाएगा.
आणि
इसको क्या पालेगा?
पालेंगे ते मेरे को पालने को.
हे दे मैं हे मैं खाएगा.
साल्या रात्री जेवशील.
तवा में पालता है उसका.
काला मासा
किधर पालताय
ए, यो यो बाई, फिश टँक मध्ये टाकलं नाही ना
यो बघ.
ये?
यश.
हे कुठलं आहे?
हा रे, हे कुठला आहे हो?
खरंच आहे.
ए
ए,
ए ए
ए, गोल्डन मला दे.
पालने को बोलतात. तवा में पालेगा, तवा में डालेगा, खाएगा.
ए, व्हिडिओ कॉल 20 रुपया पाहिजे का तुला तो गोल्डन मासा?
काय नाही रे.
का
अरे काय?
अरे, हमको भी ले ले ब्लॉगिंग में भाई.
हो हो, तुम्हाला बी घे.
क्या बे गोल्डन?
ते रे उभा पडला.
ए चल, ए चल, राऊंड मारून चल पीएम. ए चल ना पीएम, चल.
अटकले आयला गबलेन कसा सुटतो. तर गाईस बघा, याचे गबलेन अटकलेले.
ए, कपड्याला डाग लागलाय,
आलो कपडे
डाग लागले.
डाग लागला.
फाटले माझे.
हॅलो गाईज, आता आम्ही ओपनला आल्यावर नाही तर तुम्हाला वाघ बघायचा. वाघ यो बघा वाघ.
यो बाय.
बहिणी जवरा पलाचे काही कुठला
आता गाणी बोलत होतो, बोल.
ना गजानन वरम्याचा गो वरम्याचा गुलाबी शेंडा.
दोन.
हॅलो गाईज, आता आम्ही ओपनला आल्यावर शिंगाटा मोरती.
थांब थांब.
अरे एक शेंगदाणा दे, एक वाटाणा दे.
मत रे बाबा.
चाचा, तू शेतकरी तरी नीट बोलतो, पण हे पागल झाले.
साले इथे गरम हो गया. कैसा क्या?
घे शेंगदाणा.
ए चल ना, घे
मस्ती
इसको भी चढ़ता है
ना,
नका ना करू यार.
क्या?
टाइमपास नका ना करू, घे ना.
ए चल घे ना बाबा.
हा चला, हे 20 रुपयाला दे.
बघ तू किती देतोय बघा का पहिले.
हा
परत ओचाला सांग नाही चाहिए, कमी दिला तर नाही चाहिए.
7 दिले पाहिजे.
सुधरणार रे भाऊ, सुधरणार तू.
बघा दिलं.
भरलं रे, भरलं, पुरा भरलं.
बस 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 बस, नको खोकला वळणीचा आम्हाला.
भरलं ना, बस बस बस.
नाही, वाटाणे पण घे 10 रुपयाचे.
ते 10
हा 10 10 का दे दे, 20 का ना
20 का ही आता है सब.
दे फिर.
त्यांनी बघली 100ची नोट, बोलतो 100 पुरीच करू आता.
पीने के जा रहा तो चखना चाहिए ना. पीने को कौन जा रहा है?
पीने हम लोग नहीं पीते रे बाबा.
अंदर देगा ना
ये देख थम्स अप की
ए
पीने को?
बॉटल है हाथ में,
ते जाऊन दे, पण मी काय
बाबा ठंडा है.
ठंडा है.
बोलतो,
हा
झाला चालू. काय काय दुबईला
दुबईला जसं असं तसं सेम इकडं पण बनवलंय.
ए बघ, महानगरपालिकेचं लागलंय. याच्यावर तो पिक्चर दाखवायला पाहिजे होता, जाम गर्दी झाली असती. महाराजांचा छावा पिक्चर याच्यावर दाखवला असता तर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सगळं पाण्यात दाखवत आहेत. मागे प्रोजेक्टर लावलाय, हे बघा. ह्यो तगडा वार दिए जो तेरे लिए सो दर्द सही, तेरी आन सदा रहे जान मेरी रहे न रहे. तर चला काय झाला इकडे मस्तपैकी.
Fancy boy, fancy boy.
हा मस्तपैकी शो होता एक नंबर. आणि बाकीचे पण शो आहे तिथे.
शो असे आहेत तर बाबा पोऱ्यांचं ना, पोरीत ना, हा पोरा पोरींच्या उभा करतात.
हा पोरं पोरी
बाबाला पळवलो आम्ही,
अजून एक नवीन नवीन आलं.
उवापर्यंतच ठीक आहे काय?
आवऱ्या उभा करतात.
उवापर्यंतच ठीक आहे.
तो बाबा कोणी रात घसल्या की नाही घसल्या ना, आम्ही पळाता होता बाबा.
विषय बी काढतात.
हो पोरगी तेव्हाच
ये सांडली सांडली पडली एक जण. काय आता आलोय आम्ही ब्रिजवर आणि मस्तपैकी अंडी पाव घेऊन आलोय.
अंडी पाव, अंडी पेव.
आई सगळे अंडी पाव. अरे बाप रे, सगळी पळतात रे लांब लांब.
हे अंड्याला वास येते का रे?
हा
अंड्याला वास नाही येत ना,
अरे खा मुकाच, नावं ठेवायची नाही खायला कधी.
मग पामलेला पी खाशील,
खाईन खाईन
खरंच खाशील?
खाईन, बोल पुढे.
नाही नाही.
अरे बरोबर आहे.
चला गाईज, आता मस्त आहे की केक बिक कापून आलोय आणि हा ब्लॉग इथंच एंड करतो.
कारण की आजच्या दिवसात आम्ही जाम मजा केली बाबा.
जाम मजा केले.
आता खाला पिला जेवलो, आता चाललो घरा.
Upvan ला जास्त मजा केली.
मग हा सगळा त्या प्रोजेक्टर पाणी, डान्सिंग पाणी नाही का?
जाम काय बघायला भेटला, पाणी आणि ते जाम काय. हा हा, डान्सिंग पाणी.
हा,
मला वाटलं वेगळं काय बोलतोय का. तर चला काय, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. आणि जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा.
लव you.
Love you, bye.